नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या 150 भागांच्या मालिकेतील आजचा आपला 14वा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत नामदार फारसी मराठी आडनावे. आता हे नामदार फारसी मराठी आडनावे काय प्रकार आहे? जेव्हा आपण आपल्या आजूबाजूला पाहतो तेव्हा आपल्याला काही व्यक्तींची नावं असतात, ती काही व्यक्तींची नावं वेगळी वाटतात, ती मराठी भाषेतली वाटत नाहीत. किंवा काही लोक आपल्या मुलांची नावं मुद्दाम अशी ठेवतात की जेणेकरून तो मुलगा कुठल्या तरी मोठ्या खानदानातला, मोठ्या घरातला आहे किंवा मोठी व्यक्ती आहे असं वाटावं त्याचं नाव ऐकल्यानंतर. पण ही जी मूळची आडनावं असतात ही मूळची आडनावं मराठी असतातच असं नाही. बरीच फारसी आडनावं अशी आहेत किंवा फारसी नावं अशी आहेत जे आपण आपल्या मुलांची ठेवतो, ती फारसी नावं मराठीमध्ये एवढी रुळलेली आहेत की आपल्याला कल्पना पण येत नाही की ही नावं मराठी नाही आहेत. पण कानाला कुठेतरी आपल्याला जाणवतं, मनाला कुठेतरी जाणवतं, अरे हे काहीतरी वेगळं नाव आहे, मराठी नाव नाही आहे. मग अशी काही मराठी नावं जी फारसीमधून येऊन मराठीमध्ये रुजली आणि त्या नावांची पुढे जाऊन आडनावं पण झाली, अशी काही नावांची झालेली आडनावं जी फारसीमधून मराठीत आली, नावं झाली आणि त्यांची पुढे आडनावं झाली मराठीमध्ये, ती काही नावं आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. इथे आपण सुरुवातीला आडनाव पाहणार नाही आहोत, इथे आपण सुरुवातीला नाव पाहणार आहोत आणि त्या नावाचा फारसीमध्ये किंवा अरबीमध्ये काय अर्थ होतो तो पाहणार आहोत आणि नंतर त्या नावावरून कसं आडनाव पडलं मराठीमध्ये एखादं ते पाहणार आहोत. आता हे सगळं करण्याचा, खटाटोप करण्याचा उद्देश काय आहे? सहज आपल्या मनामध्ये प्रश्न येऊ शकतो की का एवढा मोठा खटाटोप करायचा? ही गोष्ट आपण फारसी किंवा अरबीचं महत्त्व वाढवण्यासाठी करत नाही आहोत किंवा मराठीवर फारसीचा किंवा अरबीचा किती प्रभाव आहे हे सांगण्यासाठी करत नाही आहोत. ही गोष्ट करण्यामागचा एकमेव उद्देश हा आहे की आपले अनेक मित्र असे आहेत की जे त्यांच्या आडनावाचा शोध घेत आहेत पण त्यांना ती आडनावं सापडत नाहीत, कारण ती आडनावं मूळची मराठी भाषेमधली नसतातच, ती कुठून तरी बाहेरून मराठी भाषेमध्ये काळानुरूप आयात झालेली असतात, आलेली असतात आणि सर्वसाधारण मराठी माणसाला त्याच्याबद्दल माहिती नसते, त्यामुळे त्या आडनावांचा शोधच लागत नाही. तर हा जो व्हिडिओ आहे हा एक उदाहरणादाखल आपण बनवणारा व्हिडिओ आहे की कसं आपल्याला जर आपल्या आडनावाचा शोध लागत नसेल तर दुसऱ्या भाषांचा अभ्यास करणं गरजेचं आहे आणि दुसऱ्या भाषांमधली जी आडनावं आहेत ती आडनावं शोधणं गरजेचं आहे किंवा नावं शोधणं गरजेचं आहे, दुसऱ्या भाषेतले शब्द शोधणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या आडनावाचा काही ना काहीतरी माग लावता येईल. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह.
पहिलं जे नाव आहे त्याला आपण म्हणू शकतो की उमरावगीर. उमरावगीर हा जो शब्द आहे तो मूळचा अरबी शब्द अमरा याच्यापासून निर्माण झाला. फारसीमध्ये येताना तो उमराव झाला आणि त्याचंच पुढे जाऊन मराठीमध्ये आडनाव झालं उमरावे. दुसरा जो शब्द आहे उम्मेद, तो मूळचा अरबी शब्द उम्मीद याच्यापासून निर्माण झालेला आहे आणि आपल्या काही मित्रांचं आडनाव उमदे आहे, उमदले आहे, उदमले आहे. याच्याशी मिळतं जुळतं अनेक अपभ्रंश होऊन आडनावं झालेले, ते ही मूळचा उमेद या शब्दापासून आडनाव आलेलं आहे. उमेद हे नाव पण आपल्याला मुस्लिम समाजामध्ये आणि काही ठिकाणी मराठी समाजामध्ये पण आढळून येतं. तिसरं जे नाव आहे ते आहे कविजंग. तर कविजंग हे आडनाव पण आपल्याला अपवादात्मक का होईना पण कुठे नाही कुठेतरी आढळून येतं. किंवा कविजंग हा एक किताब आहे, काही लोक नावाच्या मागे लावतात, काही लोक आपल्या मुलांची नावं पण कविजंग असं ठेवतात. तर आपल्याला असं वाटतं की कविजंग म्हणजे हा कोणीतरी कवी असेल, लढाई करत असेल, जंगला गेला असेल वगैरे वगैरे. पण मूळ जर आपण बघितलं तर अरबीमध्ये कवी या शब्दाचा अर्थ होतो शक्तिमान आणि फारसीमध्ये जंग या शब्दाचा अर्थ होतो युद्ध. तर कविजंग हे जे नाव आहे त्याचा अर्थ निघतो की युद्धामध्ये शक्तिशाली असणारा व्यक्ती. त्याच्यावरून हे नाव निर्माण झालं आणि नंतर पुढे आडनाव निर्माण झालं. फारसीमध्ये अजून एक शब्द आहे खुशहाल. आपण ज्याला आज खुशाल म्हणतो मराठीमध्ये की मी खुशाल आहे, मी सुखी आहे, आरामी आहे, तर हा शब्द फारसीमधल्या खुशहाल या शब्दापासून निर्माण झालेला आहे आणि त्याच्यावरून मराठीमध्ये वेगळी वेगळी बिरुदं किंवा पदव्या निर्माण झालेल्या आहेत. उदाहरणार्थ खुशाल कुवर हे नाव पण आहे, पदवी पण आहे. खुशाल चंद हे नाव आहे, खुशाल सिंग हे नाव आहे. ह्या सगळ्या नावांचा उगम फारसी शब्द खुशहाल याच्यामध्ये आहे आणि याच्यावरून खुशाले किंवा खुशहाले ही दोन आडनावं आपल्याला मराठीमध्ये निर्माण झालेली दिसून येतात. कोणी मित्र जर आता हे आडनाव शोधत असेल अर्थ त्याचा, तर त्यांना ते फारसी शब्द माहीत नसतील किंवा अरबी शब्द माहीत नसतील तर अर्थ लागणार नाही. अजून एक नाव आपल्याला मराठीमध्ये आढळून येतं ते म्हणजे गमाजी किंवा गमाजी पंत. आपल्याला इतिहासामध्ये बऱ्याचदा हे नाव आढळून येतं, गमाजी पंत. मग गमाजी नाव आलं कुठून? तर गमाजी हा फारसी शब्द गम याच्यापासून निर्माण झालेला आहे आणि त्याच्यापासून नंतर गमजे, गमाजे, गमजेवार अशी काही आडनाव आपल्याला मराठी भाषेमध्ये निर्माण झालेली दिसून येतात. आठवं जे नाव आहे ते म्हणजे जवाहर सिंग. तर जवाहर सिंग किंवा जवाहर हे पण नाव आपल्याला मराठीमध्ये किंवा भारतीय भाषांमध्ये आढळून येतं. तर त्याचा अरबीमध्ये हा मूळचा अरबी शब्द आहे जवाहीर, म्हणजे ज्याला आपण रत्नजडित वस्तू म्हणतो किंवा रत्न म्हणतो, दागिने म्हणतो, जवाहीर. तो नंतर फारसीमध्ये आला आणि नंतर मराठीमध्ये येऊन रुळला आणि आज आपल्याकडे जवाहिरे हे आडनाव या नावावरून पडलेलं आढळून येतं.
नववा जो शब्द आहे तो म्हणजे जालमसिंग. आता जालमसिंग हे जे नाव आहे हे नाव मूळचा अरबी शब्द जालिम याच्यापासून निर्माण झालेलं आहे. जालिम म्हणजे क्रूर. त्याच्यावरून मराठीमध्ये जालमे, जालिमे, जालमने अशी आपल्याला दोन चार आडनावं निर्माण झालेली दिसून येतात. दहावा जो शब्द आहे तो म्हणजे जीवा खान. जीवा खान हे नाव आहे. जीवा खान हे नाव फारसी शब्द तख्त याच्याशी संबंधित आहे. अजून असं एक स्त्री नाव आहे ते म्हणजे तखतबाई. तखतबाई हे पण नाव फारसी शब्द तख्त याच्याशी संबंधित आहे. त्याच्यावरून मराठीमध्ये तखते किंवा तकते अशी दोन आडनावं निर्माण झालेली आपल्याला दिसून येतात. त्याचे अजून खेड्यापाड्यामध्ये अनेक अपभ्रंश झालेले पण आपल्याला आढळून येतात. 12वं नाव आहे दमाजी. तर दमाजी हे नाव आपल्याला काही मराठा घराण्यांशी सरदारांच्या जोडलेले दिसून येतं. उदाहरणार्थ दमाजी गायकवाड, दमाजी थोरात. म्हणजे दमाजी शब्द आला कुठून? तर दमाजी हे नाव आहे हे मूळचं फारसी शब्द दम याच्यापासून त्याची उत्पत्ती झालेली आहे आणि नंतर त्याच्या अपभ्रंश होऊन मराठीमध्ये दमे, दमदमे अशी काही आडनावं आपल्याला निर्माण झालेली दिसून येतात. 13वं जे आडनाव आहे ते 13वं आडनाव आपल्याला बहादूर या शब्दाशी जोडलेलं दिसून येतं. म्हणजे बहादूर, दया बहादूर, रणबहादूर अशी वेगळी वेगळी नावं आपल्याला मराठीमध्ये आढळून येतात. तर ही जी आडनावं आहेत ही आडनावं मूळचा फारसी शब्द बहादूर याच्यापासून निर्माण झालेली आहेत आणि त्याची पुढे जाऊन अपभ्रंश होऊन बहादरे, बहादुरे, बहादे अशी काही आडनावं आपल्याला मराठीमध्ये आढळून येतात. 14वं नाव आहे ते म्हणजे दर्याबाई, हे स्त्रीचं नाव आहे. आणि 15वं नाव आहे दर्यासागर. 16वं नाव आहे दर्या सारंग. तर या नावांमध्ये आपण जर पाहिलं तर आपल्याला दर्या हा शब्द समान दिसून येतो. तर हा दर्या हा फारसी शब्द आहे, तो पाण्यासाठी वापरला जातो. दर्या म्हणजे नदी, पाणी, तलाव, समुद्र काही असू शकतो. त्याच्या पुढे मराठी शब्द बाई हा जोडला की दर्याबाई हे नाव तयार होतं. मराठी शब्द सागर जोडला की त्याच्यापुढे दर्यासागर होतं. संस्कृत शब्द सारंग जोडला की त्याच्यापुढे दर्यासारंग होतं. आणि याची वेगळी वेगळी परत आपल्याला आडनावं दिसतात. म्हणजे सागरे, सारंगे, दरये, दरे, दरया अशी वेगळी वेगळी आडनावं मराठीमध्ये आपल्याला दिसून येतात, जी या नावं पण आहेत आणि नावावरून पडलेली आडनावं पण आहेत. मूळ शब्द फारसी आहे दर्या. असाच एक 17वं नाव आहे ते म्हणजे दौलतराव. दौलतराव हे नाव आपल्याला बकरीमध्ये दौलतराव मोरे असं आढळून येतं किंवा दौलतराव मोरे असं आढळून येतं, पण बकरीमध्ये दौलतराव लिहिलेलं आहे. तर दौलत हा जो शब्द आहे हा मूळचा अरबी शब्द आहे, त्याचा अर्थ होतो दौलत. अरबीमधून तो फारसीमध्ये, फारसीमधून तो मराठीमध्ये झिरपला. त्याच्यावरून परत दौलते, दौलते, दौले अशी काही आडनावं झालेली आपल्याला आढळून येतात.
अजून जो शब्द दौलतराव बरोबर मी जो बोललो तो पुढचा एक शब्द आहे तो म्हणजे दौलतराव. दौलतराव हा पण मराठीमध्ये शब्द आहे आणि दौलतराव हा पण मराठीमध्ये शब्द आहे. दौलतराव मोरे आणि दौलतराव गायकवाड, दौलतराव शिंदे असे आपल्याला काही मोठ्या मराठा घराण्यांमध्ये मानाची आडनावं आढळून येतात. ती पण मूळ अरबी शब्द दौलत याच्यापासून निर्माण झाली आहेत. ही नावं आणि आडनावं अरबी शब्द दौलत याच्यापासून निर्माण झालेली आहेत. 19वं नाव आहे ते म्हणजे नौबतराव. नौबतराव पण आपल्याला मराठीमध्ये एखाद्या पुरुषाचं नाव आढळून येतं. तो अरबी शब्द नौबत याच्यापासून आलेला आहे. नौबत म्हणजे आपण म्हणतो की नौबत वाजवणे, एखादी व्यक्ती येते तेव्हा ती येण्याची सूचना देण्यासाठी नौबत वाजवणे. तर नौबतवरून नवबते, नौबते, नौबाते असे आपल्याला काही मराठीमध्ये आडनावं निर्माण झालेली दिसून येतात. 20वं जे नाव आहे ते म्हणजे पिराजी. आपल्याला वाटतं पिराजी हे अस्सल मराठी नाव आहे, कारण पिराजी Naik, पिराजी निंबाळकर, पिराजी Naik निंबाळकर असे आपल्याला काही इतिहासात आडनावं आढळून येतात. परंतु पिराजी हे नाव पण मूळचा फारसी शब्द पीर याच्यापासून आलेला आहे आणि पीर हे मुस्लिम समाजामध्ये आपल्याला काही ठिकाणी आडनाव आढळून येतं. 21वं नाव आहे फकीरचंद. फकीरचंदचा अर्थ होतो चोपदार असा काही ठिकाणी सांगितला जातो, किंवा काही ठिकाणी आपल्याला फकीरचंद हे नाव आणि चोपदार हे आडनाव, फकीरचंद चोपदार असं पण आढळून येतं. हे मूळचं फकीरचंद नाव आहे ते अरबी शब्द फकीर याच्यापासून निर्माण झालं आहे आणि फकीर हे पण कित्येक मित्र आपल्या आडनाव लावताना मुस्लिम समाजातले आपल्याला दिसून येतात. पुढची जी दोन नावं आहेत, 23वं नाव आहे फत्तेसिंग. हे फत्तेसिंग गायकवाड, फत्तेसिंग भोसले, फतेसिंग माने असं मोठमोठ्या मराठा प्रतिष्ठित घराण्यांमध्ये आडनाव आढळून येतं फतेसिंग. त्यानंतर फतेसिंगराव गायकवाड, फतेसिंग आणि फतेसिंगराव गायकवाड हे गायकवाड घराण्यामध्ये एक नाव आढळून येतं फतेसिंगराव म्हणून. ते फत्ते हे जे त्यातला शब्द आहे तो मूळचा अरबी शब्द फतह याच्यापासून निर्माण झालेला आहे आणि त्याची पुढे जाऊन फते, फतहे, फतसिंगे असं पण काही ठिकाणी आडनाव मला एक दोन ठिकाणी लोकांचं आढळून आलेलं आहे. 25वं जे नाव आहे ते म्हणजे फिरंगोजी. आपल्याला फिरंगोजी म्हटलं की फिरंगोजी नरसाळा इतिहासामध्ये आठवतं की ज्यांनी चाकणचा किल्ला शाहिस्तेखानाच्या विरोधामध्ये लढवला होता. आणि जेव्हा आपण शिवाजी महाराजांचं चरित्र वाचतो त्यात फिरंगोजी हे नाव आपल्याला थोडं वेगळंच वाटतं इतर नावांपेक्षा. तर फिरंगोजी हे जे नाव आहे ते फारसी शब्द फिरंग किंवा फिरंगी यांच्यापासून निर्माण झालेलं आहे. युरोपियन लोकांसाठी फारसीमध्ये फिरंग हा शब्द वापरला जात असे, तो नंतर मराठीमध्ये झिरपला आणि Firange हे आडनाव मराठीमध्ये त्याच्यापासून निर्माण झालं. किंवा फरंगे, फरांगे ही जी आडनाव अपभ्रंश होऊन निर्माण होतात, कारण गावोगावी लोकं बोलताना त्यांची बोलीभाषा वेगळी असते, काही उच्चार त्यांना करता येत नाहीत, त्यामुळे मूळ आडनावाचे अपभ्रंश होऊन वेगळी वेगळी आडनावं तयार होतात. तर Firange, फरांगे, त्यानंतर आपण म्हणतो की फरांदे, ही जी काही आडनाव आहेत अपभ्रंश होऊन झालेली, ही या फारसी शब्द फिरंगीपासून आलेली आहेत. 26वं जे नाव आहे ते म्हणजे बहादर सिंग. आपल्याकडे बहादर हा शब्द अनेक नावांमध्ये आढळून येतो. अमुक अमुक बहादर, तमुक तमुक बहादर. बहादरच्या मागे काही लावलं की ते नाव तयार होतं. बहादर सिंग म्हणलं की नाव तयार होतं. तर मूळचा जो बहादर शब्द आहे तो फारसीमधून आलेला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण त्याच्याबद्दल बोललो. त्याचा अर्थ असा होतो की फारसीमध्ये बहादूर म्हणजे शूर सैनिक. मराठीमध्ये त्याची आडनावं होताना बहादरे, बहुदरे, बहादुरे, बहादरे हे पण जे आडनाव आहे ते अपभ्रंश या बहादरचाच अपभ्रंश होऊन झालेलं आहे. बहादरे म्हणजे काय, तुम्ही न्हावी केस कापतो बहादर तो त्याच्यावरून आलेला नाही आहे ते. तो पण एक त्याचा उत्पत्ती सांगितली जाऊ शकते. काळानुरूप कुठेतरी प्रसंगानुरूप ते आडनाव त्या अँगलने पण पडलेलं असू शकतं की केस बहादरने किंवा त्या अर्थाने. परंतु मूळ जर आपण बघितलं हा शब्द आला कुठून, तर तो बहादूर या शब्दापासून निर्माण झालेला आहे. 27वं जो नाव आहे ते नाव आपल्याला फारच प्रचलित आहे महाराष्ट्रामध्ये, ते म्हणजे बाजी. उदाहरणार्थ आपण इतिहासामध्ये गेलो तर बाजी प्रभू, बाजी शामराज, बाजी घोरपडे, बाजी घोलप, बाजी पासलकर, बाजी पवार असं वेगवेगळ्या घराण्यामध्ये आपल्याला बाजी हे नाव जोडलेलं दिसतं. त्यानंतर बाजी पंत किंवा बाजीराव अशी पण नावं आपल्याला आढळून येतात. तर बाजीराव नाव आहे ते तर बाजीराव पेशव्यांचं नाव आहे, फेमस आहे. तर इथे आता बाजी हा जो शब्द आहे तो मूळचा फारसी शब्द आहे. त्याला प्रत्यय लावून मागे पुढे आडनाव लावून तो बाजी शब्द मराठीमध्ये आपण स्वीकारला. त्याची नंतर वेगळी वेगळी आडनावं झाली. उदाहरणार्थ बाजे, बाजिंदे, बाजवे ही जी आडनावं आहेत किंवा बाजरे आपण म्हणतो, ही जी आडनावं आहेत ही सगळी बाजी शब्दाची पण उत्पत्ती असू शकतात. आपल्याला जर आपल्या आडनावाचा शोध घ्यायचा असेल तर तुमचं आडनाव जर बाजीशी मिळतं जुळतं कुठे असेल किंवा बाज हा शब्द तुमच्या आडनावामध्ये येत असेल तर त्याचं काही फारसी रेफरन्स आहे का हे आपण शोधणं गरजेचं आहे. असंच एक आडनाव आहे ते म्हणजे बाजीराव साहेब. बाजीराव साहेब आपण म्हणतो, नाव आहे बाजीराव साहेब. नुसतं बाजीराव म्हटलं तर आपल्याला काय होतं, थोडंसं सन्मानदर्शक वाटत नाही, म्हणून बाजीराव साहेब असं काही लोक स्वतःच्या मुलाचं नाव ठेवतात किंवा काही लोक स्वतःच्या मुलाचं नाव साहेबा ठेवतात. तर हे साहिब हा जो शब्द आहे हा मूळचा अरबी शब्द आहे आणि बाजी हा फारसी शब्द आहे. म्हणजे सायबे, साहेबे, साहिबे, साहिब ही सगळी आडनावं जी मराठीमध्ये आढळतात ती अरबी शब्द साहिबशी संबंधित आहेत. 31वं जे नाव आहे ते म्हणजे बाजू सिंग. फारसीमध्ये एक शब्द आहे बाजू, त्याच्यावरून हे नाव पडलेलं आहे. त्याच्यावरून मराठीमध्ये परत बाजू, बाजे, बाजवे हे एक आडनाव आहे. ही सगळे ह्या बाजू आणि बाजी या दोन फारसी शब्दांच्या उत्पत्तीपासून आलेली आहेत. 32वां आडनाव आहे बू साहेब. 32वां नाव आहे, सॉरी आडनाव नाही, नाव आहे बू साहेब. ते बू साहेब जे नाव आहे ते मूळ अरबी शब्द बू साहिब याच्यापासून निर्माण झालेलं आहे. 33वां जे नाव आहे ते म्हणजे मेहरबान सिंग. तर मेहरबान सिंग जरी काढून टाकलं तरी मेहरबान तुम्ही कशालाही जोडलं तरी एक वेगळं नाव तयार होतं. ते जे मेहरबान नाव आहे ते फारसी शब्द मिहरबान याच्यापासून निर्माण झालेलं आहे आणि मिहरबान याचा परत अपभ्रंश होऊन मिहिरे, Bane, मिहिरबाने, मेहेरबाने अशी वेगळी वेगळी आडनावं आपल्याला किंवा मेहबाने, मेहरे ही सगळी आडनावं किंवा मेहरा ही सगळी आडनावं आपल्याला या फारसी शब्द मेहरबानपासून निर्माण झालेली दिसून येतात. 34वां नाव आहे रायबक्ष. आपल्याला इतिहासामध्ये अनेक व्यक्तींचं नाव रायबक्ष आढळतं. तर यातलं रायबक्षमधला फारसी शब्द आहे बक्ष. बक्ष म्हणजे बक्षी. बक्षी म्हणजे सैन्यामध्ये पगार वाटपाची जबाबदारी असणारा अधिकारी किंवा सैन्याचा अधिकारी. तर रायबक्ष हा जो शब्द आहे तो मूळ उगम त्याचा फारसी बक्षमध्ये आहे आणि आडनाव बक्षी जे त्याच्यापासून निर्माण होतं त्याचा अर्थ पगार वाटप करणारा अधिकारी आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. 35वां जे आडनाव आहे ते म्हणजे 35वां नाव जे आहे ते म्हणजे बखतचंद. आता बखतचंद काय आहे, हे नाव आलं कुठून, बखत काय आहे याच्यामधलं, चंदा आपल्याला माहिती आहे, चंदा आपण सोडून देऊ, ते काय चंद्रे, चंदारे, चंदाने, चंडोल अशी भरपूर त्याची आडनावं होऊ शकतात. पण बखत हा जो शब्द आहे तो मूळचा अरबी शब्द वक्त याच्यापासून आला, ज्याला आपण वेळ म्हणतो. त्याचं मराठीमध्ये अपभ्रंश होऊन झालेलं आहे बखत. त्याची आडनावं आपल्याला दिसतात बखते, वकते किंवा बखतेदार ही जी आडनावं आहेत, किंवा बके किंवा बखे ही पण जी आडनावं आहेत तीही मूळची अरबी शब्द वक्त याच्यापासून त्याची उत्पत्ती सांगता येते. 36वां नाव आहे शरीफजी. तर शरीफजी हे नाव आहे ते आपल्याला माहिती आहे की शरीफ हा मोठे पीर होते, शाह शरीफ, त्याच्यावरून ते शरीफजी नाव पडलेलं आहे. आणि शरीफ हे पण आडनाव आहे मुस्लिम समाजामध्ये आणि मराठा समाजामध्ये पण शरीफ हे आडनाव आहे. 37वां नाव आहे शहाजी. शहाजीराजे भोसलेंचं नाव होतं. असं सांगितलं जातं की शहा शरीफला मालोजीराजेने नवस केला, त्यामुळे त्यांनी त्यांच्या मुलाचं नाव शहाजी असं ठेवलं. तर शहाजी या नावाचं पण मूळ जे आहे ते फारसी शब्द शहा याच्यामध्ये आहे. शहा म्हणजे राजा, बादशाह, किंवा काही ठिकाणी एखादा फकीर असतो सुफी संप्रदायामधला, वल्ली असतो जो फिरत असतो, ज्याचा कोणी मालक नाही जगामध्ये, ज्याचा कोणाची नोकर चाकरी करत नाही, मुक्त आत्मा आहे आपण ज्याला म्हणतो, त्या फकीराला पण शहा म्हणलं जातं. ते फारसीमध्ये असे दोन अर्थ शहाचे निघतात, त्याच्यावरून शहा हे आडनाव शाह, शहा, शहाजी हे पण आडनाव काही ठिकाणी आढळून येतं. शहाजी आज आपल्याला नाव वाटतं शहाजीराजांचं नाव आहे, पण शहाजी हे पण नाव आहे. अशी 2-3 आडनावं या शहापासून निर्माण झालेली आपल्याला दिसतात. 38वं नाव आहे शहा शरीफ. शहा शरीफमध्ये फारसी शब्द शहा आणि अरबी शब्द शरीफ असे दोन शब्द एकत्र आलेले आहेत. याचे पण शहा आणि शरीफ अशी दोन वेगळी वेगळी आडनावं होतात. त्यानंतर शहा सिंग असं पण आपल्याला नाव आढळतं, त्याचा पण उद्गम आपल्याला फारसी शब्द शहामध्ये सापडतो. 40वं जे नाव आहे ते म्हणजे शाहू. आपल्याला सगळ्यांना हे नाव माहिती आहे. शाहू आपण पहिले जे छत्रपती शाहू महाराज होते, जे औरंगजेबाच्या कैदेमध्ये होते, त्यांना औरंगजेबाने त्यांचं नाव ठेवलं शाहू. आता शाहू नाव ठेवायचं काम काय आहे की औरंगजेबांना असं म्हणायचं होतं की हा माणूस बादशाह आहे पण तो लहान आहे, म्हणून त्याने प्रेमाने औरंगजेब त्याला शाहू म्हणत असे. त्याचा मूळ जो अर्थ आहे तो फारसी शब्द शहामध्ये आहे. औरंगजेब त्याला शाहू म्हणत जरी असेल तरी औरंगजेबाच्या मनामध्ये त्याला शाह हे नाव ठेवावं, म्हणजे तो एका राजाचा मुलगा आहे, भले संभाजीराजांची हत्या औरंगजेबाने केली असेल तरी त्याच्या मुलाला तो राजा म्हणूनच बोलवत असेल. तर शाहू हे जे नाव आहे त्याची पण उत्पत्ती आपल्याला शहामध्ये सापडते. शहा, शहाजी, शहाजे असं जे आडनाव आपण मागाशी म्हणलं ती याच्यामध्ये निर्माण होतात. अजून एक नाव आपल्याला आढळतं सरफोजी मराठीमध्ये. आता सरफोजी आपल्याला मराठी नाव वाटतच नाही, तर सरफोजी हे जे नाव आहे ते मूळचं अरबी शब्द शरीफ याच्यापासून निर्माण झालं आहे आणि शरीफ हे पण आडनाव आहे. त्यानंतर सर्जेराव हे एक महत्त्वाचं नाव आपल्याला मराठी भाषेमध्ये आढळतं. आपल्याला वाटतं सर्जेराव म्हणजे कोणतरी, लगेच मनामध्ये आपल्या इमेज निर्माण होते की एखाद्या गावच्या पाटलाचा तन्नाबांड देखना मुलगा म्हणजे सर्जेराव, किंवा एखाद्या देशमुखाचा लढाई करणारा तन्नाबांड शूर मुलगा म्हणजे सर्जेराव. ते सर्जेराव जे नाव आहे ते मूळचं फारसी शब्द शर्जाह याच्यापासून निर्माण झालेलं आहे. आणि काही ठिकाणी आता काय होतं की लोक सर्जेराव हे पण आडनाव लावतात, सर्जे हे पण आडनाव लावतात आणि सरजे हे पण आडनाव लावताना आपल्याला दिसून येतात. 43वा शब्द जो आहे तो म्हणजे साबाजी. साबाजी आपल्याला वाटतं की अस्सल मराठी आडनाव आहे, पण जेव्हा आपण साबाजीचा अर्थ शोधायला जातो तेव्हा तो सापडतच नाही. त्याचं कारण साबाजी जो आहे तो साबाजी हा शब्द अरबी शब्द साहिब याचा अपभ्रंश होऊन निर्माण झालेला आहे. साबाजी शिंदे आपल्याला मराठ्यांच्या पराक्रमी सरदाराचं नाव माहिती आहे. साहिबजी शिंदे असं पण नाव आपल्याला आढळतं. तर ही जी आडनाव आहेत, साबाजी हे नाव आहे त्याच्यापासून अरबी उत्पत्तीपासून साहिब, सायबा, सायबे, साहेबे अशी आडनावं निर्माण झालेली दिसून येतात. 44वं नाव आहे सुभानजी. आता सुभानजी हे नाव आहे ते आपल्याला सुभानजी खराडे, सुभानजी भोसले, सुभानजी Naik असं इतिहासामध्ये अनेक व्यक्तींचं आढळून येतं. ते सुभानजी हे जे नाव आहे ते सुभान हा जो शब्द आहे तो मूळ अरबी शब्द सुभान याच्यापासून निर्माण झाला आहे. त्याचा अपभ्रंश होऊन सुभाने हे आडनाव मराठीमध्ये आपल्याला निर्माण झालेलं दिसून येतं.
तेच सुभान सिंग या शब्दाबद्दल आहे. सुभान सिंग हा पण एक शब्द आहे सुभानजीसारखा, जो मराठीमध्ये आढळून येतो. त्याचे पण मूळची अरबी उत्पत्ती आहे, ती अरबी शब्द सुभान याच्यामध्ये आहे. अजून एक जो शब्द वापरला जातो तो म्हणजे सुलतानजी. सुलतानजी हे नाव आपल्याला महाराष्ट्रामध्ये प्रचलित असलेलं दिसतं 16व्या शतकात आणि आजही काही लोकांचं दिसतं आपल्याला. तर त्याचा पण अर्थ होतो अरबीमध्ये सुभान, त्याच्यावरून हे सुलतानजी हे नाव पडलेलं आहे. सुलतानजीचं अजून एक नाव सुलतानजी बाहड असं आपल्याला एक नाव आढळतं बकरीमध्ये कुठे. तर सुलतानजी बाहड हे जे काही आहे ते पण अरबी शब्द सुलतान याच्यापासून निर्माण झालेलं आहे आणि त्याची जी आडनावं निर्माण होतात ही सुलतानवरून, तर सुलतान हे मराठीमध्ये आपल्याला आडनाव निर्माण झालेलं दिसून येतं. तीच गोष्ट सुलतान सिंग या नावाबद्दल आहे. सुलतान सिंग म्हणजे पण अरबीमध्ये निर्माण झालेलं सुलतान हे नाव आहे, अरबी शब्दावरून निर्माण झालेलं सुलतान हे नाव आहे आणि आडनाव सुलताने, सल्तनते, सल्तने अशी वेगळी वेगळी नावं आपल्याला मराठीमध्ये दिसून येतात. अजून एक गाजलेलं नाव आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे सेखोजी आंग्रे. आपल्याला माहिती आहे की सेखोजी आंग्रे जे होते ते प्रमुख होते आरमाराचे, आपल्या मराठा आरमाराचे. तर सेखोजी हे नाव आलं कुठून? तर सेखोजी हे नाव अरबी शब्द शेख याच्यापासून आलेलं आहे आणि त्याची परत अपभ्रंश होऊन शेखे, शेख, त्यानंतर आपण म्हणतो की शेखवारे असं पण एक आडनाव मराठीमध्ये आढळून येतं. 51वं जे नाव आहे ते म्हणजे हंबीरराव. आपल्याला वाटतं की हंबीर हा मराठी शब्द आहे, पण हंबीर मराठी शब्द नाही आहे. हंबीर हा अरबी शब्द अमीर जो होता, मूळचा अरबी शब्द अमीर, तो फारसीमध्ये येऊन झाला हंबीर आणि मराठीमध्ये येऊन झाला हंबीरराव. त्याच्यावरून परत आडनावं पडली हंबीर आणि हंबीरे मराठीमध्ये. असा हा प्रवास आहे. 52वा शब्द आहे हैबतराव. तर हैबत हा पण अरबी शब्द आहे, तो फारसीमध्ये आला, फारसीमधून मराठीमध्ये येऊन हैबतराव झाला. त्याच्यानंतर हैबते किंवा हैबते अशी आडनावं आपल्याला त्याच्यामध्ये मराठीमध्ये पडलेली दिसून येतात. आज आपण इथेच थांबूयात. आधी सांगितल्याप्रमाणे हा व्हिडिओ बनवण्याचा जो उद्देश होता की किती आडनावं आपल्याला फारसी किंवा अरबीमधून आले ते कळावं, किती नावं मूळची आपण आज जी नामदार नावं म्हणून वापरतो की मोठेपणासाठी, किंवा आपल्याला वाटतं की सुलतानजी मोठं नाव झालं, हैबतराव, हंबीरराव, काहीतरी खास नाव आहेत, उपाधी आहेत, पदव्या आहेत, आहेतच त्या, पण ही नावं अरबीमधून आणि फारसीमधून झिरपून आपल्याकडे आली आहेत आणि नंतर त्या नावांचा पण अपभ्रंश होऊन आडनावं निर्माण झाली आहेत. तर तुम्ही तुमच्या आडनावांचा शोध घेत असाल, तुम्हाला तुमच्या आडनावाचं मूळ सापडत नसेल, आडनावामध्ये काहीतरी गडबड वाटत असेल तुमच्या, तर तुम्ही तुमच्या पूर्वजांची नावं शोधायला पाहिजे. ज्या वेळेला आपण आपल्या पूर्वजांची नावं शोधू त्यात एखादं आडनाव जर आपल्याला असं काहीतरी खास आढळून आलं, सॉरी, एखादं नाव जर आपल्या पूर्वजांचं आपल्याला खास आढळून आलं तर त्या नावावरून आपल्याला काहीतरी माग लागू शकतो की आपलं आडनाव कसं निर्माण झालं. हे सगळं त्या मित्रांसाठी आहे ज्या मित्रांना त्यांच्या आडनावाचा मागच लागत नाही किंवा दिशाच सापडत नाही कुठे जावं. तर अशा प्रकारे जे तुमचं आडनाव पडलं आहे ते कदाचित अरबी, फारसी, मराठी असं होऊन आडनाव पडलेलं असू शकतं. त्याच्यासाठी आपला इतर भाषांचा पण अभ्यास असणं गरजेचं आहे. नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आवर्जून प्रतिक्रियेमध्ये कळवा. आपण ज्या प्रतिक्रिया देतात तेच या व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा असतात. जर खरोखर व्हिडिओ आवडला असेल, मगाशी मी म्हणलं तसं, तर अवश्य आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून अशी आगळी वेगळी माहिती देणारे 150 भाग आपल्याला आडनावांची माहिती देणारे पाहता येतील. हे माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. कोणत्याही मार्गाने आपण आपल्या चॅनलला सपोर्ट करू इच्छित असाल किंवा या चॅनलने आपल्याला काही मदत झाली असेल तर आपलं स्वागतच आहे. इतिहासाचं अशा प्रकारे तर्कशुद्ध विवेचन, वस्तुनिष्ठ मूल्यमापन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. उद्या भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओनिशी. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.